ज्या लाडक्या बहिणींना पती व वडील नाही व पतीशी घटस्फोट झालेला आहे, अशा लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना आधार कार्ड कोणाचे लावायचे याचा प्रश्न पडलेला होता आणि याचा खूप दिवसापासून वरतून काहीही अपडेट आलेला नव्हता. तर महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांना न्यूजमध्ये प्रश्न विचारल्यावर त्यांनी हे सांगितले.
ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
तर याप्रमाणे वेबसाईटमध्ये चेंजेस होणार आहे आणि जेव्हा पण वेबसाईटमध्ये चेंजेस होतील तर येणाऱ्या पुढच्या रीलमध्ये मी तुम्हाला सांगून देईन आणि त्यासाठी Tech Santa ला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.